आणि त्याच्याबरोबर शेतीपूरक व्यवसाय एखादा केला तर त्या मुंबई पुण्याच्या कंपनींपेक्षा आपल्याला जास्त उत्पन्न त्या ठिकाणी भेटतं. एका टायमिंगला एक एक गाय दहा दहा लिटर दूध देते, तर दिवसाचं सरासरी चा पस्तीस चाळीस लिटर यांचं दूध जाते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण अशा युवकाच्या शेडवर आलो आहे. त्या युवकानं काय केलंय की जॉब करत करत त्यांनी तीन गायी पाळलेल्या आहेत आणि त्या गायींच्या माध्यमातून शेतीपूरक व्यवसाय ते करत आहेत. तर त्यांचं म्हणणं काय आहे की मुंबई पुण्याला पंचवीस तीस हजाराची नोकरी करण्यापेक्षा आपल्या गावाकडेच आपल्या शेतीमध्ये, तसेच गावाकडे समजा एक पंधरा वीस हजाराचा जॉब असेल आणि त्याच्याबरोबर शेतीपूरक व्यवसाय एखादा केला तर त्या मुंबई पुण्याच्या कंपनींपेक्षा आपल्याला जास्त उत्पन्न त्या ठिकाणी भेटतं. तर त्यांचं असं म्हणणं आहे की मुंबई पुण्याला जाण्याची काही गरज नाही, आपल्याकडे एक दो तीन चार एकर जमीन असेल तर आपण चार गायी पाळू शकतो, काही शेळ्या करू शकतो आणि या पद्धतीनं आपण या ठिकाणीच गावाकडे राहूनच आपला बऱ्यापैकी उदरनिर्वाह करू शकतो. काही मुंबई पुण्याला जायची गरज नाही. तर ह्या युवकानं क्या काय केलं आहे, इथं ते एक पंधरा वीस हजाराची नोकरी करतात गावाकडेच एक शेजारी इथं, आणि त्याच्याचबरोबर शेतीपूरक व्यवसाय म्हणून तीन गायी पाळलेल्या आहेत. तर गेल्या एक दीड वर्षापासून ते दूध व्यवसायामध्ये आहेत. तर त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत, बाबा नवीन युवकांना दुग्ध व्यवसायामध्ये यावं का, किंवा त्या दुग्ध व्यवसायामध्ये काही अडचणी किंवा त्यांचं व्यवस्थापन कसं करावं, या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आता तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे बाबा की मुंबई पुण्याला काय जायची गरज नाही, तर इथंच बाबा युवकांना काय केलं पाहिजे की इथं शेजारी कुठं जॉब भेटत असेल तर तो जॉब करून आपली शेती बघून आपल्या कुटुंबासोबत राहून इथंच काहीतरी तुम्ही शेतीपूरक व्यवसाय करा. तर तुम्ही कसं काय केलं हे?
मी काय ठरवलं की बाहेर जाण्यापेक्षा आपण इथेच थोडीफार थोड्याफार पगाराची नोकरी करून इथेच अ, आपण को दुसरा कोणता तरी व्यवसाय करून इथेच राहायचं असं ठरवलं. आम्हाला थोडीफार शेती आहे, ती शेती करून अ, एक नंबरचा अ, थोडीफार शेती आहे, शेती करून कोणता तरी व्यवसाय करायचा म्हणून दुग्ध व्यवसाय हा व्यवसाय मी निवडला. दुग्ध व्यवसायामध्ये कसं आहे माहिती आहे का, अ, नोकरीचा थोडाफार पगार आणि दुग्ध व्यवसाय असे दोन्ही मिळून आपल्याला आपल्या जीवन उप उपयोगी परवडतं.
मुंबई पुण्यापेक्षा ते परवडतं आहे का ना?
हां,
तर आता मुंबई पुण्याला काय आहे, धकाधकीचं जीवन आहे, तसेच तिथं आता गेलं तर बरं का खर्चच अंदाजे रूमचं भाडं मुंबईला किती पाच सहा हजार रुपये असेल, बाकी मुलांचा शाळेचा खर्च आला, पुन्हा आपलं <clears throat> अं, बाकी काय गॅस आला, लाईट बिल आलं, अशा अनेक गोष्टी.
पाच सहा हजार रुपये.
पंचवीस तीस असा हजार रुपये असले ना तरी मुंबई पुण्याला परवडत नाही.
आणि इथं नोकरी करून कसं आहे माहिती आहे का, आपण घरचंच खाऊ शकतो, घरच्यांना पुरेपूर वेळ देऊ शकतो आणि घ- घरचं बघत बघत शेतीही करू शकतो, अं, परत नोकरी करू शकतो.
हा हो,
अं, त्याबरोबर आपण गाई, आत्ता मी गाई सांभाळतो अं, नोकरी करत करत. त्या गायींमध्ये आपल्याला अं, अं, दिवसाला चाळीस लिटर दूध जातं.
हा, खूप खूप मोठी गोष्ट आहे बरं का. दिवसाला तुम्ही आता दोन गाया चालू आहेत, मगाशी आमची चर्चा झाली, त्यांच्या दोन गायी चालू आहेत. आता एका टायमिंगला एक एक गाय अं, दहा दहा लिटर दूध देते, तर दिवसाचं सरासरी चा पस्तीस चाळीस लिटर यांचं दूध जाते. आता सध्या बाबा दुधाला भाव कसा आहे?
दुधाला भाव आपल्याला सदतीस अडतीस रुपये बसतो, फॅटवरती असतो तो.
हां हां मग अंदाजे किती अं, समजा आता तुमचा पगार कसा मा- महिन्यावर निघतो का दहा दिवसावर?
दहा दिवसावर निघतो.
हम्म. अंदाजे क
महिन्याला आपल्याला चाळीस एक हजार रुपये मिळतात, त्यातून खर्च जातो.
हां, खर्च जातं पंचवीस तीस हजार
पंचवीस तीस हजार रुपये शिल्लक राहतात.
राहतात ना.
जर आपण अं, चारा विकत आ- घेतला तर अं, शक्यतो चारा विकत घेण्याचं टाळायचंच मित्रांनो. अं, शेतीमध्येच आपली शेती असेल तर शेतीमध्येच अं, ग- गुरांसाठी चारा करून अं, तो गुरांना घालावा.
कारण कारण आता चारा विकत अं, घ्यायचा म्हटलं तर ते परवडत नाही बरं का. कारण तुमची शेती समजा एकर असू द्या, दीड दोन एकर असू द्या क्षेत्र, तर त्याच्यामध्ये आपली मका वगैरे कडवाळ काय असेल ते करायचं आणि त्याच माध्यमातून अ, आपल्या अ, जे अ, पशु असतील तर त्या माध्यमातून हे करायचं. तर आता तुम्ही अ, आता जॉब करून करताय, मग शेड्यूल कसं असतं तुमचं बाबा? जॉबचं जॉबचं पण बघायचं, मग हे गुरांचं पण कसं काय करता ते?
मला सकाळ सकाळी आठला जॉबवरती जावं लागतं, त्यासाठी मी पहाटे सहा वाजता येतो. गुरांच्या धारा काढून सकाळी आठला जॉबला जावं लागतं. संध्याकाळी चारला सुट्टी असते मला. चारला आल्यानंतर ना पुन्हा घरी गेल्यानंतर रानात येऊन गायींचं करायचं, सहा वाजता धार काढून पुन्हा घरी, असं माझं टाइम टेबल आहे.
म्हणजे तुमचं जे जॉब आहे तो आठ ते चार आहे आणि त्याच्यानंतर सकाळचं उरकून पुन्हा चार वाजता अ, इकडं गाईंकडे येतात.
आठ ते चार आहे जॉबवर. हो.
अ, तर दुसरा असा एक प्रश्न आहे की बाबा अ, ह्या व्यवसायामध्ये खर्च काय काय येतो तुम्हाला?
खर्च काय, आपण जर घरी अं, मका लावली किंवा कडवळ लावलं तर खर्च असा काही नाही, टप्प्याटप्प्यात केलं तर खर्च नाही.
हम्म, हम्म.
आणि सुग्रासमध्येच फक्त खर्च होतो.
सुग्रास क- कसं काय महिन्याला?
मग दहा दहा दिवसाला दोन पोती लागतात, महिन्याला सहा लागतात मला.
हं, हम्म. आणि त्या सुग्रासामध्ये काय काय देता तुम्ही?
सुग्रासामध्ये मी पेंड देतो, अं, परत मकेचा भुसा आणि अं, एवढंच.
हं, हम्म, हम्म. एवढंच का? आणि त्याच्यामध्ये तरी की त्या सुग्रासचे कसे काय दर आहेत आता?
आपल्याला सोळाशे पन्नासला पोतं भेटतं एक बॅग.
एक बॅग किती दिवस जाते?
दहा दिवस अं, पाच दिवस जाते. दोन गायांना दोन बॅगा लागतात आठवड्याला.
हम्म. आठवड्याला का?
हां,
तर त्याचं जवळजवळ आठवड्याला बत्तीसशे तेहतीसशे रुपये जातात.
तेहतीसशे रुपये जातात.
आणि दुसरं पाण्याचं वगैरे व्यव आहे तुम्ही. आणि शेड काय विषय होतो, काय लोक काय करतात बाबा मोठं पाऊल उचलतात. काय मी काय अशा म्हणण्याचा अर्थ नाही माझा की बाबा तुम्ही अं, मोठा घास घेऊ नका, पण काय करा, छोट्यातून सुरुवात करा, कारण डायरेक्ट मोठं काहीतरी करायचं म्हटलं ना तर तिथं आपलं पाऊल कदाचित फसू शकतं. तर काही ठिकाणी काय होतं बाबा, लोक काय करतात की शेडला किंवा काही दुसऱ्या काही गोष्टींनाच खर्च भरपूर करतात आणि ते नंतर तोट्यात जातात. म्हणजे ह्या दुग्ध व्यवसायामध्ये शेडला, आता हे शेड बघू शकता तुम्ही, तर हे शे शेड छोटंसंच आहे, साईडनं आपलं हे केलं आहे, कंपाऊंड केलं आहे आणि हे नेट बांधलं आहे साईडला.
हम्म.
तर ह्या शेडला अंदाजे तुमच्या किती खर्च झाला आहे?
चाळीस हजार रुपये खर्च झालेला आहे या शेडला.
चाळीस हजार. म्हणजे थोडक्यात शेड केलेलं आहे तुम्ही.
हां,
आणि शेड पण आता तीन चार गाई, पाच सहा गाई सहज बसू शकतात आणि थोडक्यात शेड केलेलं आहे.
हो, सहज बसू शकतात.
आणि काही लोक काय करतात की पाच सहा लाख रुपये नुसत्या शेडमध्ये गुंतवतात आणि मग ते निघोस्तोवर पुन्हा काही लोक कर्ज काढून ते करतात. पण ते करायचं नाही मित्रांनो आपल्याला. आता तुमचं मला एक सांगा, आता हे तुम्ही मगाशी म्हटलं की तुम्ही मुरगास करून ठेवलाय, तर त्या मुरगासाला किती खर्च आलाय तुम्हाला?
मला त्या मुरघासाला दहा हजार रुपये खर्च आला.
दहा हजार.
सात बॅगा भरलेल्या, दहा हजार रुपये खर्च आला.
हां. आणि मग आता इथं तुम्हाला मगाशी म्हटला एकरभर तुमची मका होती, एकरभर होती ना?
हा, एकर बरोबर.
तर त्या मक्याला पण सुरुवात लागणीपासून किती खर्च आला असेल अंदाजे?
वीस एक हजार रुपये आला असेल.
म्हणजे थोडक्यात आता हे तुमच्या पाच सहा बॅगा आहेत, किती बॅगा आहेत आता?
हां, सात आहेत, सात.
सात बॅगा आहेत ना? तर सात बॅगा किती दिवस जातील अंदाजे?
तीन महिने.
तीन महिने. म्हणजे तुमचा आपला आत्ता फेब्रुवारी फेब्रुवारी चालू आहे, मार्च एप्रिल मे आपल्या प पूर्ण उन्हाळा ह्यांचा निघून जाणार आहे. एक एकरमध्ये त्यांना मका केली होती आणि मुरगाच्या बॅगा भरून ठेवलेल्या आहेत. तर चला आपण जरा तुमचं पाण्याचं व्यवस्थापन आणि मुरगाच्या बॅग वगैरे चेक करू. चला. तर बघा मित्रांनो, इकडं त्यांचं रान आहे, स संपूर्ण क्षेत्र आहे. आणि इथं आता पुन्हा त्यांना मका पेरलेली आहे, मका पेरली. इथं या ठिकाणी पाईपलाईन आली, पाण्याचं व्यवस्थापन केलं आहे आपल्या धरूनच. मध्यंतरी मला वाटतं आतमध्येच होत्या गाया.
हो, मध्यंतरी आतमध्ये होत्या, पण थोडा प्रॉब्लेम झाल्यामुळे बाहेर बांधतात.
हां, आणि आता बाहेर बांधतात. तसेच यांना काय केलं आहे, आता शेडला रानात वस्ती असल्यामुळं शेडमध्ये शेडला कॅमेरे पण लावलेले आहेत. काय विषय होतो हे आता जरा सध्या ह्यो जो थंडीचा सीझन असतो त्यामध्ये जरा चोरीचं प्रमाण वाढतं, त्यामुळे त्यांना कॅमेरे पण लावले आणि प्लस त्यांचे वडील झोपायला असतात तिथं.
चोरीचं प्रमाण असतं.
आणि तर आता ही पाण्याचं नियोजन, ह्या टाक्या कशा काय तुम्हाला मिळाल्या, क कसं काय भेटलं? असं
ही टाकी आपल्याला पंचवीसशे रुपयाला मिळाली.
हां. आणि अजून त्या ते खाण्यासाठी कुंड्या केल्या तर सातशे रुपये.
ते सातशे रुपयाला आणले, सातशे.
म्हणजे हे आता हे टिकतं का?
हो, टिकतं ना, व्यवस्थित वापरलं तर टिकतं बघा.
हे हां. आता हे पाणी रोजच्या रोज तुम्हाला हे साठवावं लागतं का?
दोन दिवसातून भरावं लागतं.
दोन दिवसातून का? बरोबर आहे. आता इथं पाईपलाईन आली तुमची आणि ह्याच्यात आपलं हे टाकून हे करता.
हो,
ठीक आहे. तर आता ह्या का इकडं मुरगाच्या बॅगा भरून ठेवलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता.
तर आता ह्या मुरगाच्या बॅगा तुम्ही बघू शकता मित्रांनो, एक दोन तीन चार पाच आणि पलीकडचा एक मगाशी संपला म्हटलं तुम्ही.
हां,
तर सहा सात बॅगा होत्या. एक एकर पावणे एकराच्या आसपास हे क्षेत्र होतं आणि ह्याच क्षेत्रामध्ये त्यांची मका होती. तर अशा पद्धतीनं मित्रांनो मुरघास म्हणजे मुरघास खातात ना, म्हणजे परवडतं का ते मुरगास?
मुरघास परवडतो, पण त्याच्याबरोबर आणखी जर वाला चारा असेल तर दुधात पण थोडी वाढ होते.
हा हा आता सध्या म्हणजे तुमचं चाललंय बऱ्यापैकी व्यवस्थित. आता शेडचा पण तुम्ही खर्च कमी केलाय आणि ह्या मुरघासमध्ये. तर मित्रांनो तर मित्रांनो हे होते महेश तांबे आपच्या आपल्या बरोबर. आपल्याला त्यांना बाबा गुरांची किंवा आपल्या गायींची बऱ्यापैकी माहिती दिली. तसेच चारा व्यवस्थापन काय असेल, दुग्ध व्यवसायामध्ये येणाऱ्या अडचणी असतील, या सर्व विषयी माहिती दिली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. मित्रांनो तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.